तर मंडळी, मी सकाळी ज्या गोष्टीसाठी हा व्हिडिओ चालू केला आहे त्याचा रिझन आता सांगताय आहे. पहिला माझा पेहराव बघा, ह्याच्यावर थोडासा कळलाच असताला की मी एवढा रेडी कशासाठी झालं आहे. मी बाहेर नाही जाते, घरातच आहे, पण गॅलरीत जात आहे. तर आज सकाळी वेदर रिपोर्ट बघताना मला असं दिसलेलं की आज स्नो पडतलो हा, पण आत्ता बारीक हा वगैरे. तर म्हणून मी हा रेडी होऊन माझे ढाल तलवार घेऊन बाहेर जाते, कारण असं बाहेर जाण्याची हिंमत नाही. हा हात वगैरे गारटतात, पण माझे ग्लव्ज मिळत नाहीत, खंय ठेवलं आहे ते. सो मी आत्ता असंच जाते आणि छोटंसं व्हिडिओ काढून तुमका दाखवते. नंतर जर पुन्हा भरपूर स्नो पडत असाल तर तो सुद्धा मी तुमका दाखवते. सो बाहेर काळोख पडलं, सव्वा सहा झाले आहेत आणि हे बघा स्नो पडता. आत्ता ही स्नोची सुरुवात आहे, त्यामुळे खाली असे लेअर येत नाही आहेत, त्या खाली पाणी कसा होऊन जाता हा. पण ह्या लाईटवर तुमका कळता असताला. एवढाच एरिया दाखवू शकते because बाकी सगळ्या ठिकाणी तेवढी लाईट पडत नाही हा. पण ह्या जा ब्लर ब्लर दिसता तो सगळं स्नो पडता हा. आणि ह्यो दुसऱ्यांदा स्नो पडलो हा. पहिल्या वेळेस मी व्हिडिओच नाही करूक, पण आज म्हटलं की करूयात. म्हणजे सुरुवात ही अशी असते बारीक बारीक आणि नंतर मग तो खूप पडता. सो त्या सगळ्यासाठी खूप वेळा तोंडावर पण थोडे थोडे काय म्हणते स्पार्कल्स येतात. नंतर जेव्हा खूप पडतलो तेव्हा तर मी दाखवीनच, पण खाली जमिनीवर काही दिसत नाही हा. सो वरून खाली पडता म्हणेपर्यंत त्याचा पाणी होता. मी आता हे व्हिडिओ करताना ही गोष्ट मला रिअलाईजच होत नाही की मी जिकडे उभे आहे तिकडे स्नो येता हा आणि मी तोंडावर पाणी पडता असं समजलंय. पण व्हिडिओ बंद करून जेव्हा आत येत होते तेव्हा मला काय दिसलं तर तुमका दाखवते. जेव्हा मी तुमका म्हटलंय की तो खाली जाईपर्यंत त्याचा पाणी होता, पण पाणी नाही होता. हो बघा, बर्फ बर्फ. आता ही सुरुवात झाली आणि सातच्या दरम्यान शंभर टक्के पडतलो असं तर दाखवला. सो बघू, खुर्चे वगैरे पण भिजले आहेत. मी आता जस्ट खाली काय हा म्हणून बघितलं, एकदा चेक करूयात म्हणून बघितलंय. तर आता मी आत इलय कारण बाहेर खूप थंड हा, पण कदाचित नॉर्मल थंडी पडतं त्याच्यापेक्षा आज तेवढं नाही वाटत मग, किंवा मी एवढा सगळा घालून गेले हे, कानटोपी घातलंय आणि जॅकेट पण घातलंय म्हणून कदाचित वाटत नाही हा. पण पण खूप छान वाटतं पहिलं स्नो बघतंय हे. आणि काय नाही सांगू शकणार, म्हणजे असं एक्सप्रेस करूक नाही मिळता, कारण हे गोष्टी कधी विचारच करूक नव्हतो की रिअल वाला स्नो कधी बघतले वगैरे असं. आजच्या पुरता तर एवढाच, नंतर जर भरपूर पडलं तर ऑफकोर्स मी तुमका दाखवीनच, कारण की त्या कौतुक असताला की मी स्नो बघितलाय म्हणून. सो तो सुद्धा तुमका नंतर दाखवीन. आणि आता मी चहा घेतोय कारण डोक्या पण खूप दुखायला लागला, कारण थंडी बाहेर खूप आणि मी सारख्या सारख्या जाऊन बघत होते की स्नो पडता काय, स्नो पडता काय. चार वाजल्यापासून स्नो पडतलो, तो ॲक्च्युली बारीक बारीक पडत होतो, पण त्याच्यावर पाऊस होतो त्यामुळे कळत नव्हता. बट आत्ता कळता, कारण आत्ता पाऊस पडत नाही, हा नुसतो स्नो पडता, त्यामुळे तो स्नो दिसलो माका. आणि मी त्याच्यासाठी माका वाटतं तरी शंभर वेळा तरी बाहेर जाऊन बघितलं हे, हात बाहेर काढून हातावर पाणी येत होतं, त्याचं बर्फ पडता का असा बघून बघून मी, त्यामुळे माझा कदाचित आता डोक्यात दुखायला लागला. असं मी बोली चहा घेते. आणि नंतर जेव्हा सात वाजता असं त्यांनी दाखवलं सात वाजता शंभर टक्के पडतोला म्हणून, तेव्हा जर तसं काही असला तर त्यासुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करते, त्यासुद्धा तुमका दाखवते. आत्ता जसा की मी तुमका प्रॉमिस केलेलं आहे, खूप चालू झालं की तुमका दाखवीन. आणि मगाशी तर ह्याच्यावर अगदीच थोडं थोडंसं होतं, इकडचं दिसत नव्हतं, बट आत्ता बघा खुर्चीत पण ह्या किती पडला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खालच्या गाड्यांवर लेअर झाली. ह्या गाड्यांवरची लेअर समजू शकताय, पण जमिनीवर सुद्धा झाली आहे. ह्या ॲक्च्युली थोडासा रिस्की असता, स्लिपरी होता, फक्त ह्या डांबरीकरणाच्या रस्त्यावर नाही येऊ का, बट बाकी हो मस्त स्नो पडलो हा. आणि मी बाहेर पण जाते आता, ह्याच्यावर पण पडलो. I know ह्या लहान मुलांसारखे वाटतं, पण तसाच हा सगळा. आम्ही ॲक्च्युली अपोजिट राहतो, त्यामुळे मी आता बाहेर जाऊनच दाखवत आहे. आता आम्ही बाहेर जातो, ग्लव्स वगैरे घातले काय आणि तुमका बाहेरचं दाखवते. किती सारे स्नो पडलो बघा. हो तर ही आता सुरुवात हा, आणि मी त्याच्यातच भिजत जात आहे. एक राऊंड मारून येत आहे सगळीकडे, काय कसा झाला त्या बघताय. ह्याच्यावर पण बर्फ बर्फ झालो हा. आणि हा खाली तर खूप छान झाला, म्हणजे प्रत्यक्ष बघणं ह्या जास्त भारी वाटता कॅमेरापेक्षा. ह्या गाड्यांवर लेअर झालेली आहे. आणि ह्यो जो बर्फ पडता त्याचं रोडवर येऊन पाणीच होता हा. सो ह्या एवढा पुरताच हा, म्हणजे गाड्यांवर वगैरे रवलो तर तो व्यवस्थित दिसतलो. ह्याच्या गाडीवर ही गाडी पण मोठी आहे आणि पूर्ण बाबड्याची गाडी पांढरी झाली आहे. आणि ही आमची गाडी आहे, जी गाडी थोडीशी झाडाच्या आडोशाक असल्यामुळे कदाचित ह्या साईडने रंगाक नाही, अदरवाईज इकडनं तरी हो रोड व्हाईट व्हाईट झालो जो आमच्या लीज ऑफिसकडे जाता.
आणि हे सगळे गाडे हे बघा, ह्याच्यावर थेंब जे मोठे होते किंवा पाणी होता तसा मेल्ट होऊन जाता. आणि हे आत्ताच ऑफिसवरनं इलेले, सो त्यामुळे हो बर्फ मेल्ट होता. मग खरंच आत्ता सुचत नाही हा की मी काय बोला का. आणि ही जी इकडे जो आमचं स्विमिंग पूल आहे त्याच्यावर सुद्धा व्हाईट व्हाईट झाला, बघूता दिसता काय, ब्लरच होत कदाचित. तो ग्रीन कापड हा पण त्याच्यात तो व्हाईट कलर झालेला हा. मी उद्या वाटल्यास तुमका दाखवतोय. इथं ग्रीन कापड आणि इकडे सगळा ह्या व्हाईट झाला आणि सगळे गाडी मस्तपैकी व्हाईट झाले. बघा मी लीज ऑफिसपर्यंतच दाखवतोय, पुढे नाही जायचं आहे because म्हाकाच थंड झालेला आणि आवाजही येता. आता माझे पाय उमटल्यात तर तुमका कळताला की केवढी लेअर झालेली आणि राज पण येता. आत्ता मी थोड्याशा साईडने पुन्हा पावलांचे ठसे उमटवत जाते. राज पाय घासत घासत चालत होते, मग काही कळणार नाही. तर माझ्या पायाची कळतं, माझ्या स्लीप होतात,
स्लीप जातात ना तुझे स्लीप जावचे ना.
माझे स्लीप नाही होतात पाय कसे काय.
हेका स्लिपरी आहा न्हू शूज.
ओके, माझ्या शूजची ग्रीप बरी आहे आणि मी त्यासाठीच मुद्दाम त्याचे शूज घेतलाय. सो बघा माझे पाय, राजचे पाय बघा. सो ह्या खूप भारी वाटता. आणि आजच्या पुरता एवढाच, कारण मी असं जर का उद्या पाव स्नो पडलो तर मी बाहेर येऊन त्यांना दाखवतोय. आणि
मोस्टली ते रोडार सॉल्ट आसता स्प्रे स्नो जावच्या पयलीं
रोडवर सॉल्ट टाकतात,
रोडवर हां सॉल्ट स्प्रेईंग करतात.
ओके, जेणेकरून स्लीप होऊ दे नको.
हां रोडांचेर.
हां
सो म्हणून ते रोडार चड हें उरना.
हां ओके, म्हणजे ते गुळगुळीत होणार नाही. सो अशा पद्धतीने आता आम्ही घरात जातो आणि छोटूसं तुम्ही बघितलंच असतं मगाशी, पण तरीसुद्धा आत्ता दाखवत आहे की इकडे क्रिसमसची कशी तयारी झालेली.
कब आया? अभी आया?
सो येस, एवढाच. आता आम्ही आत जातो कारण बाहेर खूप गार झालेला हा. आणि राज त्याच्या मित्रांकडे जाता आणि मी घरात जातोय, कारण जाऊन जेवणा खाण्यापिण्याचं काहीतरी करूचं लागतं ना.
येतो मातसो.
सो मी इकडेच व्हिडिओ थांबवते. जर पॉसिबल झाला तर मध्ये मी व्हिडिओ करीन रेग्युलर. ॲक्च्युली काय टॉपिक नसता त्यामुळे व्हिडिओ करूक मिळत नाही, बट येस असं काहीतरी असं तेव्हा तरी ॲटलिस्ट मी व्हिडिओ करीन आणि ह्या सगळा तुमका दाखवीन. सो याच्यापुरता एवढाच व्हिडिओ, पुढच्या ब्लॉगमध्ये तोपर्यंत बाय बाय.